नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शिवसेना कोणाची, एकनाथ शिंदेची की उद्धव ठाकरेंची? हा गेल्या 1.5 वर्षापासून सुरू असलेला सस्पेन्स अखेर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाली काढला. शिवसेना ही एकनाथ शिंदे यांची आहे आणि व्हीप हे भारत गोगावले आहेत, असा स्पष्ट निर्वाळा राहुल नार्वेकर यांनी दिला आणि एकनाथ शिंदे गटानं सुटकेचा निश्वास सोडला, तर ठाकरे गटाकडून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू झाल्या. नेमकं काय घडलं, जजमेंटमध्ये काय आहे, कशामुळं नार्वेकरांनी हा निर्णय दिला, या सगळ्या चर्चा होत असताना एक महत्त्वाची गोष्ट सगळ्यांकडूनच दुर्लक्षित झाली आहे म्हणा किंवा सगळ्यांचं अद्याप त्याकडे लक्ष गेलेलं नाही, ती म्हणजे शिवसेना हा पक्ष, विधिमंडळ पक्ष हा एकनाथ शिंदे यांच्याकडे असेल. याचाच अर्थ एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आहेत, ते सत्तेत आहेत. मग ते जर का सत्तेत आहेत तर त्यांच्या पक्षाचे जे काही 55-56 विधानसभेचे आमदार आहेत आणि 12-15 जे काही विधान परिषदेचे आमदार आहेत ते सगळे शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या गटाचे आहेत. हा स्पष्ट निर्वाळा या निकालावरून देण्यात आलेला आहे. आता एकीकडं मुख्यमंत्री म्हणून शिवसेनेचे एकनाथ शिंदे आणि विधान परिषदेत विरोधी पक्षनेते म्हणून शिवसेनेचेच अंबादास दानवे, असं चालणार आहे का? निश्चितच नाही. म्हणजे सगळे म्हणतायत की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यासहित सगळ्यांना राजीनामा द्यावा लागेल, व्हीपचं पालन केलं नाही तर त्यांच्यावर निलंबनाची कारवाई होईल, त्यांची आमदारकी धोक्यात येईल. या सगळ्या घटना घडामोडी या नंतरच्या आहेत. सुरुवातीला अंबादास दानवे यांना विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदावर राहता येईल की नाही हाच सगळ्यात मोठा पेच प्रसंग निर्माण झालेला आहे. म्हणजे शिवसेना पक्ष गेला, पक्षाचं चिन्ह गेलं, पक्ष प्रमुख पद गेलं, आता आमदारकी सुद्धा जाणार आणि विरोधी पक्षनेते पद सुद्धा जाणार, हाती धुपाटणं सुद्धा उरणार नाही, अशी अवस्था उद्धव ठाकरे आणि त्यांच्या उबाठा सेनेची झालेली आहे. आगामी महिना दोन महिन्यानंतर म्हणजे फेब्रुवारीला देशाचा अर्थसंकल्प इंटरिम बजेट सादर झाल्यानंतर कदाचित मार्चमध्ये राज्याचा अर्थसंकल्प मांडला जाईल किंवा जर का लोकसभेची आचारसंहिता लागली तर थोडाफार मागे पुढे होऊ शकतो. पण त्यावेळी जे काही विधानसभेचं अधिवेशन मुंबईमध्ये होईल त्या अधिवेशनामध्ये पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे की हे जे सुनील प्रभू आणि त्यांच्यासोबतचे 14 आमदार आहेत जे इतक्या दिवस विरोधी बाकांवर बसत होते, आता विधिमंडळ पक्ष हा शिवसेना एकच ठरवण्यात आलेला आहे. विधिमंडळ पक्षाचे नेते हे एकनाथ शिंदे यांना ठरवण्यात आलेले आहे आणि त्याच्यामुळं आता सुनील प्रभू आणि त्यांच्यासोबतचे 14 आमदार जे विधानसभेत आहेत ते कुठं बसणार हा मोठा कळीचा मुद्दा आहे. तसंच विधान परिषदेमध्ये उद्धव ठाकरे, अंबादास दानवे यांच्यासारखी लोक नेमकं कोणत्या बाकड्यावर बसणार? सत्ताधाऱ्यांच्या बाजूनं बसणार की सत्ताधाऱ्यांच्या विरोधी बाकड्यावर बसणार? विरोधी बाकड्यावर बसायचं असेल तर त्यांच्यावर निलंबनाची किंवा पक्ष शिस्त भंग केल्याची कारवाई होऊ शकते, आमदारकी जाऊ शकते. आणि जर का सत्ताधाऱ्यांच्या बाजूने बसायचं म्हणलं तर एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व मान्य करावं लागेल. म्हणजे सध्या तरी उद्धव ठाकरे आणि त्यांचे सगळे उबाठा गटाचे आमदार, विरोधी पक्षनेते हे कात्रीत सापडलेले आहेत. मोठ्या गप्पा मारल्या की आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार आहोत, आम्ही या बाबतीत चॅलेंज करणार आहोत, विधानसभा अध्यक्षांनी प्रेज्युडाइज माइंडनी हा सगळा निकाल दिलेला आहे, हा निकाल दिल्लीतून लिहून आणला होता, असे आरोप प्रत्यारोप सगळे झाले. पण ज्या काही फॅक्ट आहेत त्या फॅक्ट नाकारून चालता येणार नाही, त्याकडे सगळेच जण दुर्लक्ष करतायत. कदाचित उबाठा सेनेचे लोक हे जर का सर्वोच्च न्यायालयात गेले तर या सर्वोच्च न्यायालयाकडून विधानसभेच्या अध्यक्षांच्या निकालामध्ये कुठला फेरबदल होईल अशी अपेक्षा नाहीये, पण फक्त एवढंच होऊ शकतं की गोगावलेंनी बजावलेला व्हीप हा आगामी काळातला यांच्यावर लागू होणार नाही अशी एखाद्या वेळेस एक सूचना किंवा अशा एखादा ऑर्डर सुप्रीम कोर्ट पास करू शकतं, जे यापूर्वी सुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं. पण मजा येणार आहे ती आता नेतृत्व मान्य कोणाचं करायचं. आमदारकीवर पाणी सोडलं तर स्वाभिमान राखता येईल, पक्ष गेलेला आहे त्यामुळं लोकांमध्ये जायचं तर नवीन चिन्ह घेऊन जावं लागणार आहे. अशा वेळी जर का आमदारकीची कवच कुंडल नसतील, विरोधी पक्षनेते पदाचं कवच कुंडल नसेल तर जनता स्वीकारणार आहे का? जो काही बडेजावपणा करण्याचा सवय लागलेली असते आमदारांना, तो बडेजावपणा बाजूला ठेवून हे आमदार लोकांमध्ये घुसू शकणार आहेत का? शेवटचे 8-6 महिने म्हणजे निवडणुकीच्या 6-8 महिने अगोदर जर का यांना आमदारकी सोडावी लागली किंवा त्यांच्यावर निलंबनाची कारवाई जर का झाली तर त्यांना आमदार फंड देखील मिळणार नाहीये. त्यामुळं शेवटच्या वर्षभरात 6-8 महिन्यामध्ये जो काही वाढीव निधी घेण्यासाठी प्रत्येक आमदाराची रस्सीखेच सुरू असते ती देखील करता येणार नाहीये. एकंदरच सध्या उबाठा सेनेची अवस्था ही इकडं आड आणि तिकडं विहीर अशी झालेली आहे आणि याच्यात सगळ्यात अडचणीत सापडणार आहेत ते विरोधी पक्षनेते अंबादास दानवे किंवा उद्धव ठाकरे. कारण विधान परिषदेमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीपेक्षा अधिक संख्याबळ असल्यामुळं अंबादास दानवे यांच्या खांद्यावर विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी दिली गेली. पण आता शिवसेना हा विधिमंडळामध्ये शिवसेना हा पक्ष एक आहे याचा स्पष्ट खुलासा, याचा स्पष्ट निर्णय आल्यामुळे आता अंबादास दानवे असतील, उद्धव ठाकरे असतील यांना पक्षविरोधी कारवाई करता येणार नाही आणि ते करणारही नाहीत अशी आज तरी आपण समजून चालूया. कारण हे तेच उद्धव ठाकरे आहेत ज्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देताना फेसबुक लाईव्ह करून असं सांगितलं होतं की मी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतोय, त्यासोबतच मी आमदारकीचा देखील राजीनामा देतोय आणि मी पुन्हा कधीही त्या सभागृहाचं तोंड पाहणार नाही, त्या सभागृहामध्ये जाणार नाही. सगळ्यांना वाटलं की ठाकरी बाणा आहे, त्याच्यामुळे ठाकरे हे बोललेल्या शब्दाला, दिलेल्या शब्दाला जागतील. पण ते बाळासाहेब ठाकरे होते जे दिलेल्या शब्दाला आणि बोललेल्या शब्दाला जागत होते. उद्धव ठाकरेंकडून ती अपेक्षा करणं चूकच आहे. त्यांनी त्यांच्या स्वभावाप्रमाणे पुन्हा परत यू टर्न घेतला, घुमजाव केलं आणि फक्त मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि विधान परिषदेची आमदारकी मात्र शाबूत ठेवली. त्यामुळं आता ते स्वतःचा स्वाभिमानी बाणा, ठाकरी बाणा दाखवून सत्ताधाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून न बसता किंवा सत्ताधाऱ्यांच्या बाकाच्या मागे न बसता विरोधी बाकांवर बसण्याची हिंमत दाखवणार का? ती हिंमत दाखवल्यानंतर आमदारकीवर पाणी सोडणार का? आमदारकीवर पाणी सोडल्यानंतर विरोधी पक्षनेते पदावर पाणी सोडणार का? आणि हे सगळं झालं कोणत्या तोंडानं जनतेसमोर जाणार? हे एक ना अनेक प्रश्न आहेत, ते एका निकालामुळे आलेले आहेत. या निकालाला सर्वोच्च न्यायालयात चॅलेंज करण्याची भाषा उबाठा गट करतोय. निश्चितपणे तो निकाल कधी येईल हे कोणीच सांगू शकत नाही. कदाचित तो विधानसभा निवडणुकीच्या नंतरही येऊ शकतो किंवा तत्पूर्वीही येऊ शकतो. एक मात्र निश्चित आहे की आज उबाठा गटाची अवस्था अत्यंत शोचनीय, दयनीय झालेली आहे, हे निश्चित. धन्यवाद.